नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भाजपने टार्गेट सेट केले, आता महाराष्ट्राची सत्ता मिळाली. आता टार्गेट एकच, शिंदेगटाला सत्तेच्या बाहेर आणि महाराष्ट्रात स्वबळाचा नारा. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये भाजपने दिला शिंदेंना मुंबईसह परिव परिसरातून सर्वात मोठा धक्का. राज्याच्या राजकारणात याचीच होते सर्वात मोठी चर चर्चा. नेमकं काय घडलंय, सत्तेच्या बाहेर नेमकं कोण जाणार आणि शिंदेंच्या बालेकिल्ल्यात ठाक ठाकरेंसह भाजपने कोणती केली आहे मोठी खेळी? उद्धव ठाकरेंचं देवेंद्र फडणवीसांशी फोनवरती बोलणं, त्यानंतर उद्धव ठाकरेंचं फडणवीस यांना यांची भेट आणि त्यानंतर अजित आता आदित्य ठाकरेंनी घेतलेली तीन वेळा देवेंद्र फडणवीस यांची भेट शिवसेनेच्या सत्तेच्या समीकरणामध्ये खूप मोठी भूमिका बजावू शकते. आगामी काळामध्ये भाजपा शिंदेगटाला त्यांच्याच बालेकिल्ल्यात म्हणजे ठाण्यातून आणि पालघरमधून हद्दपार करण्याच्या दृष्टीने भाजपने पावलं उचलल्याचं सध्या बोललं जात आहे. त्या दृष्टीनं त्यांनी कालच ठाण्यातून असणारे मंत्री, माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांची भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड केली आहे आणि संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये भाजप आता सर्व सर्वतोपरी प्रयत्न करणार असून सगळ्याच महापालिकेवरती सत्ता आणण्याच्या दृष्टीनं भाजपने कंबर कसली आहे. ठाणे, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली, बदलापूर, कुळगाव या सगळ्या महानगरपालिकांमध्ये आता शिंदेंना बाजूला सारून भाजपा या ठिकाणी आपली सत्ता काबीज करण्यासाठी सरसावली आहे. याचंच दुसरं उदाहरण म्हणजे ठाणे जिल्ह्यामध्ये गेल्या प्रत्येक वेळेला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे सर्वात जास्त आमदार असायचे, परंतु आता भाजपचे नऊ तर शिंदेगटाचे सहा आमदार आहेत. त्यानुसार आता ठाणे जिल्ह्याचा पालकमंत्री देखील भाजपचाच असणार असं भाजपने त्यांना सांगितलंय. त्यामुळे आगामी काळामध्ये संपूर्ण ठाणे जिल्हा पोखरून भाजप आपल्या पदरात पाडून घेणार, त्यानंतर उर्वरित जिल्ह्यांकडे वळणार असा सर्वात मोठा पुरावा सध्या सापडला आहे. त्यामुळे भाजपा आता अजित पवारांसह शिंदेंना बाहेर करून सत्तेच्या चाव्या स्वतःकडे घेण्याच्या प्रयत्नात असल्याची सध्या दिसतंय. मित्रांनो, यामुळेच उद्धव ठाकरे आणि भाजपा यांच्यामध्ये वितुष्ट निर्माण झाले होते आणि तोच आता फॉर्म्युला भाजपने शिंदे गट यांना वापरला आहे. आपल्याला काय वाटतं, राज्याच्या राजकारणामध्ये शिंदे गटाला संपल्याशिवाय भाजपा शांत बसेल का? ठाण्यासह उर्वरित महाराष्ट्रात भाजपा शिंदे गटाला जड झाली का? आपले आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.